दरवर्षी येतो. तर माझ्याबरोबर आहे बापू आरेकर. आता तो थोडक्यात मनोगत व्यक्त करेल. बापू.
ते आपली आज 15 वर्षापासून आपली राखण चालू आहे. 15 वर्ष आपले मित्रमंडळी वगैरे सगळे यासाठी आवर्जून येतात. मुंबईतूनही आपले मित्रमंडळी येतात. इथे आम्ही जेवण वगैरे स्नेहभोजन होतं, त्यासाठी ही सगळी मंडळी आलेली आहेत. एक वर्ष तुम्ही सर्वांनी अवश्य याचा लाभ घ्यावा.
चालेल. तर बापूने तुम्हाला आमंत्रण दिलेलंच आहे. तर आपण आता बघणार आहात सगळ्यांची मजा. जेवण बनवताना सगळं व्यवस्थित सगळ्यांची तयारी चालू आहे. मंगे आहे, हा स्वप्नील आहे.
मी काय बोलतो, कायमचं फिक्स करून ठेवलं तर इथं काय तरी.
त्याला पण माझा बरा
अजून काय?
त्याला वाटलं चवेनी नाही, चवेनी.
चवेली पण आहे, चवेली.
हा बघ, आमचा तालुका कुठला मंडणगड. आमच्याकडे तो आहे विषय.
एवढा मोठा ह्याच्यावर काय गरज नाही.
लसूण.
अरे वाव.
अमोल शेठ.
मध्ये घे त्याच्याकडे गांडीतनं वॉरंटी मध्ये घे तुझी सगळी.
हिंदुराज गोविंदा पथकाचे सर्वे सर्वा शरद भुवड.
अरे कधीच काढतायस? ए, मिनिट, काढ लवकर. ए, निखिल सर बाजूला.
पकड.
ए, ये, ये, ये.
भावाच्या बाजूला जायला लागेल ना मला ते शिव्या देताय मध्ये.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
जय महाराष्ट्र.
मला सर्व येतं का?
निखिल जाशील मागे. हे भाऊ सर्व येतं का?
अरे ना सर्व ते आले.
अर्धे आले, अर्धे आले.
निखिल, बाकी कोण नाही आला, मी आला पाहिजे बस. बाबाशी जर आला पाहिजे. हा मग नरेंद्र मोदी बोल.
माणूस गायब झाला, तुम्हाला दिसला काय?
कोण?
इथं माणूसच नाही दिसत आहे, कुठे गेला माहिती?
कोण कोण कोण? हे आमचे ST महामंडळ आणि चंडिका ट्रॅव्हल्सचे मालक सन्माननीय गजानन आयनकर.
हा, तू किरव्या बिरव्यांची तिकडे जातो कुठं आणि तिकडनं किरव्या बिरव्यांची आणतो.
ये.
घे ना.
टाकला कधी पण आज रात्री बघायला भेटेल. आज जेवण केलं.
आमचा करंजगावचा आहे मंग्या आणि हौशी कलाकार आहे. प्रत्येक पार्टीला असतो तो, स्नेहभोजनाला असतो. तर मंग्यासाठी लाईक झाल्याच पाहिजेत. आणि सगळा काम करतो इथे राखणचा, म्हणजे कोंबडी साफ करणे, कापणे, हे ते ते त्याचा काम असतो. बाकीची अजून कामं असतात.
आम्हाला सोडून जेवायला बसले तुम्ही.
आता एवढा सगळा केलेलं होतं, 50 लोक होती, थोडासाच उरलाय.
तुम्हाला मी
हे बघा, काय राहिलेलं नाही, सगळे जेवलेत व्यवस्थित.
ना बापू आमच्या मित्र आहे.
आमचे सेफ राजा, राजा व्यवस्थित झाला ना सगळा? हा, सगळे खुश झाले ना पुरं?
ए, नको, ए, ए, दादा, ए, ए, दादा, ए, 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 दादा.
हा.
कुठं निघाली गाल्या तर लाली हास. पागल करते तुझी मोरनी चाल. गुलाबी साडी आणि
पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग, आई तुझं देऊळ साजतई लाले डोंगरान ग, लाले डोंगरान.
तर अशा प्रकारे आम्ही आता ही टोल समाप्त करतोय. चला, पोरांनी भरपूर मजा केलेली आहे आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाडघरचा छावा या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
करा. करा.